गोव्यात सत्तरी तालुक्यातील अडवई गावाजवळील जंगलात शिकारीसाठी गेलेल्या 32 वर्षांच्या तरुणाचा गोळी लागून दुर्दैवी मृत्यू झाला. हेमंत देसाई असं मृत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी त्याच्यासोबत गेलेल्या अभिजित देसाई याला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. हेमंतला नेमकी गोळी कशी लागली हे अजून समजू शकलेलं नाहीये. मात्र या घटनेमुळं जंगली प्राण्यांच्या शिकारीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. यापूर्वी याच तालुक्यातील पाटवळ गावाजवळ 25 डिसेंबर 2024 रोजी रात्री 2च्या सुमारास शिकार करण्यासाठी गेलेल्या नानूसच्या 22 वर्षांच्या समद खान या तरुणाचा बंदुकीची गोळी लागून मृत्यू झाला होता. त्या प्रकरणात पोलिसांनी बाबू उमर संघार आणि गैस नूर मोहम्मद पटेल या दोघांना अटक केली होती. तसंच एक कार आणि शस्त्र जप्त केली होती. त्यानंतर या भागात बेकायदेशीरपणे बंदुका बाळगल्या जात असल्याचा संशय बळावल्यानं पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन सुरू केलं होतं. या ऑपरेशनमध्ये 100हून अधिक घरांची पोलिसांनी झडती घेतली होती. मात्र नंतर हे ऑपरेशन थंड झालं होतं. आता साधारण 3.5 महिन्यानंतर असाच प्रकार घडल्यानं बेकायदेशीर बंदुका आणि रानटी जनावरांच्या शिकारीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.